बायकोनं घरात मांजर पाळलेलं आणि तिचं ती खूप लाड करून करायची आणि ती जेवायला बसली की त्या ला मांजरालाही घेऊन बसायची वाटीत दूध भाकरी कुस करून द्यायची पण नवऱ्याला ते मांजर अजिबात आवडायचं नाही उलट उघडं दिसेल त्या भांड्यात ते तोंड घालायची त्याला सवय होती त्याचा त्याला प्रचंड रागायचा एकदा नवरा जेवायला बसलेला आणि नेमकं मांजराने त्याच्या तोंडात ताटामध्ये तोंड घातलं नवरा चिडला आणि रागारागाने शेजारी असलेला पाटा त्याच्या डोक्यात घातला घाववर मी बसल्यानं मांजर बाराच वेळ निश्चित पडून राहिलं मेलं की काय अशी शंका येत असतानाच ते अंग झटकून उठून बसलं त्यानं हळूच नवऱ्याकडे हसून बघितलं आणि चक्क शौर यार मी मागायची तुझ्या ताण ताटात तोंड घातलं क्या करे यार मजबूर मजबूरू पुन्हा नाही असं करणार असं माणसासारखं बोललं नवरा वेडा व्हायचा वाकि राहिला त्यानंतर मात्र मांजर नम्र आणि आज्ञाधारक झालं ताटात तोंड घालणं तर सोडा पण दारातला पेपर आणून देणे टेपवरचा चष्मा आणून दे अशी बारीक सारीक कामं त्याला सांगितली की ते करू लागलं मग काय नवऱ्याची आणि त्याची छान गट्टी जमली ऑफिसमधून येतच मांजर दिसलं की नाही दिसलं नाही की तो अस्वस्थ व्हायचा तो विचारायचा अगं मण्या कुठं दिसत नाही ग बायकोला सारखा विचारत राहायचा असेच काही दिवस गेल्यावर एके दिवशी सोसायटीच्या दारात बेवारस कुत्री आणि मांजरं पकडून नेणारी महानगरपालिकेची व्हॅन येऊन थांबली मन्यानं खिडकीतनं ती व्हॅन बघितली त्याच्या मनात काय आलं कोण जाणे पण धावत जाऊन तो स्वतःच त्या बस व्हॅनमध्ये बसला नवऱ्यानं हे बघितलं हातातला पेपर पटकन बाजूला टाकून तो त्या मनाच्या मागे धावला मन्या आपला व्हॅनमध्ये निवांत बसलेला नवरा म्हणाला म्हण्या अरे वेड्या इथे गाडीत का बसलायस ही गाडी बेवारच मांजरांसाठी आहे तुझ्यासाठी नाही त्यावर मन्या म्हणतो मला माहिती आहे पण मला जायचंय आता शांतपणाने मने बोलला अरे मने असं का करतोयस तू किती लाडका आहेस आमच्या दोघांचा माझं तर पानपण हलत नाही तुझ्याशिवाय तू तु क्षणभर नजरेआड गेलास तरी मला करमत नाही मी इतकं प्रेम करतो तुझ्यावर आणि तू तु कुशल मला सोडून निघालास यार ये ना प्लीज उतर यार या आता काकुळ तिला येऊन नवरा बोलला मना गोड हसला आणि बोलला तू माझ्यावर प्रेम करतोस माझ्यावर प्रेम करतोस नवरबा म्हणाले म्हणजे काय शंका आहे का तुला तेव्हा मन्या म्हणतो अरे मित्रा मी जेव्हा माझ्या मनासारखं वागत होतो ना जेव्हा हवं तिथं तोंड घालत होतो तेव्हा मी तुझं ना आवडता होतो तू माझ्यावर सतत रागवायचा माझ्या डोक्यात पाटा पण तू घातला होतास एकदा पण जेव्हा मी तुझ्या मनासारखं वागू लागलो तुला हवं तसं करू लागलो तेव्हा मात्र मी तुला आवडू लागलो तू माझ्यावर प्रेम करू लागलास येत नवल ते काय नॉट सो स्ट्रेंज यार <laughs> वपूंची ही कथा आहे लिल ही मी लिहिलेली नाही पण वपूंची ही कथा खूप काही सांगून जाते जेव्हा आपण एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा ते, ते खरंच त्याला बरं वाटावं म्हणून की स्वतःला बरं वाटावं म्हणून करतो समोरचा जोपर्यंत आपल्या मनासारखा वागत असतो तोपर्यंत त्याच्यावर आपलं प्रचंड प्रेम असतं कारण त्याचं वागणं आपल्याला सुखवणारं असतं पण जेव्हा तो आपला ऐकत नाही आपल्याला हवं तसं वागत नाही तेव्हा त्याचं आपल्यासोबत असणंही आता नकोस वाटतं त्याला टाळत राहतो भेटलंच कधी तर त्याच्यावर चिडतो रागावतो त्यांना नाहीच ऐकलं की मग वर्मी गाव घालून नातंच संपवून टाकतो ज्याच्यावर जीवापण प्रेम असतं त्याला तो क्षणात्पर्क करून टाकतो आश्चर्य का वागतो असा आपण त्याच्यावर खरंच आपलं प्रेम असतं कि निवळ टाइमपास म्हणून केलेली खोटी भावनिक गुंतवणूक आपल्या मनासारखं वागणाऱ्या माणसावर कोणीही प्रेम करत अवघड असतं त्याच्यावर प्रेम करणं त्याला समजून घेणं जेव्हा तो आपल्या मनासारखं वागत नसतो वपू काळेंचा हा सुंदरसा लेख मला व्हॉट्सअपवर आला होता आणि मला वाटलं की हा आपल्या सगळ्या आनंदियन्सनी ऐकावा म्हणून यावर मी हा सुंदरसा व्हिडिओ बनवला तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा पुन्हा भेटूयात पुढच्या भागात तोपर्यंत तुमचा आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम